सोनूची मम्मी, तुला हिसाब लावता येतो का?
अहो, मी शाळेत गणितातली हुशार होते.
मग अं, मला सांग बरं, शंभर मधून एक गेल्यावर किती राहत येतं?
सांगते. हे किती आहे?
शंभर आहे.
याच्यातून किती काढायचे?
एक.
शंभर मधून एक गेल्यावर डबल झिरो.
अरे वा. आता मला सांग, नव्याण्णव मध्ये एक टाकल्यावर किती होते?
दाखवते.
हा हा.
हे किती आहे?
हे नव्याण्णव.
हा हा, टाकला याच्यात एक.
हा.
आता किती झाले?
एकशे नव्याण्णव. अरे वा, लय हुशार होती का तू गणितात?
अहो सोनूज पप्पा, मी गणितात लय हुशार होते, पण ते मास्तर काऊन मला अंडे द्यायचं कोण कधी बी दोन अंडे, दोन अंडे.
मास्तरच याडा होता आणि तू हुशार होती आज होत. जाऊ दे.
मास्तरला हुशारीच कळली नाही माही कधी.
हा, जाऊ दे.